अठराशे तेराचा चार्टर कायदा आणि अठराशे तेहतीसचा चार्टर कायदा हे दोनही कायदे आपण आज बघूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ब्रेन टीजर या यूट्यूब चॅनेलवर. तर तयारीला वेग द्या आणि तुमच्या स्वप्नांच्या यशाचा मार्ग सोपा बनवा ब्रेन टीजर सोबत. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा आणि तुमच्या स्पर्धा परीक्षेच्या प्रवासात आम्हाला सहभागी होऊ द्या. तर अठराशे तेराच्या चार्टर कायद्यानुसार कंपनीची भारतातली जी व्यापारी मक्तेदारी होती, जो एकाधिकार होता, तो संपुष्टात आला. फक्त चहा आणि चीनबरोबरचा व्यापार या दोन प्रकारच्या व्यापाऱ्यांमध्ये कंपनीकडे आता मक्तेदारी होती. त्याचबरोबर कंपनीच्या अधिपत्याखाली जो भारतातला प्रदेश होता त्यावर ब्रिटिश राजवटींचं सार्वभौमत्व निश्चित झालं. त्यानंतर ख्रिश्चन मिशनऱ्यांना भारतात येण्याची परवानगी सुद्धा मिळाली आणि पाश्चिमात्य शिक्षणाच्या प्रसाराची या कायद्याद्वारे व्यवस्था करण्यात आली. स्थानिक सरकारांना व्यक्तींवरती कर लादण्याकरिता अधिकृत करण्यात आले. म्हणजे इथून पुढे स्थानिक सरकार सुद्धा व्यक्तींवरती विविध प्रकारचे कर लादू शकत होतं आणि ते कर देण्यासाठी प्रत्येक व्यक्ती हा बांधील होता. यानंतर चार्टर ॲक्ट अठराशे तेहतीस आपण बघूयात. या कायद्यानुसार आपण ज्याप्रमाणे बघत होतो की दर वीस वर्षांनी कंपनीचे सनद रिन्यू केली जात होती, त्याचप्रमाणे या कायद्यानुसार सुद्धा पुन्हा कंपनीला वीस वर्षांसाठी नवीन सनद देण्यात आली. इंग्रजांना भारतात जमीन खरेदी करण्याचा अधिकार देण्यात आला. हा जो या कायद्यामधला क्लॉज होता त्याचे तरतूद होती. याला होलसेल कॉलोनायझेशन असं म्हणण्यात आलं, कारण आता ब्रिटिश ब्रिटिशांमधून अनेक लोक भारतात येतील, स्थायिक होतील आणि फक्त सरकार आणि सरकारी लोकच नव्हे तर तिथले बरेचसे लोक येऊन भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर वसाहत निर्माण करू शकतील, म्हणून याला होलसेल कोलोनायझेशन असे म्हणण्यात आलं होतं. मुंबई आणि मद्रासचे गव्हर्नर यापुढे गव्हर्नर जनरलच्या आदेशाप्रमाणेच काम करतील. आपण पहिल्याच कायद्यामध्ये बघितलं होतं की कसं विधिमंडळाची अर्थात कायदे करण्याची प्रक्रिया जी होती, त्यानंतरचे सर्व काही अधिकार होते, त्या अधिकाराचं केंद्रीकरण सुरू झालेलं होतं. या कायद्याने अठराशे तेहतीसच्या कायद्याने ते केंद्रीकरण पूर्ण झालं. त्यानंतर या कायद्याद्वारे पहिल्या लॉ कमिशनची स्थापना करण्यात आली. चीन आणि भारताच्या चहाच्या व्यापारामध्ये जे कंपनीची मक्तेदारी होती ती आता बंद करून टाकण्यात आली. या कायद्याची काही वैशिष्ट्ये आपण बघूया. ती म्हणजे बंगालच्या गव्हर्नर जनरलला आता भारताचा गव्हर्नर जनरल बनवण्यात आलं. आपण बघितलं होतं की कसा बंगालच्या गव्हर्नरचा गव्हर्नर जनरल ऑफ बेंगॉल झाला. आता बंगालच्या गव्हर्नर जनरलचा भारताचा गव्हर्नर जनरल झालेला आपल्याला या कायद्यामध्ये बघायला मिळतो. मुंबई आणि मद्रासच्या गव्हर्नरचे कायदे करण्याचे जे अधिकार आहेत ते काढून घेण्यात आले. अर्थातच सत्तेचं केंद्रीकरण पूर्ण झालं.
पूर्वीच्या कायद्यानुसार बनवण्यात आलेल्या कायद्यांना नियम असं म्हटलं जात होतं, पण आता या कायद्यानुसार आपण जे कायदे पुढे करू त्यांना ॲक्ट अर्थात कायदे असे म्हटलं जाऊ लागलं. ईस्ट इंडिया कंपनीवर या कायद्याचा काय प्रभाव पडला तर ईस्ट इंडिया कंपनी ही आता फक्त प्रशासकीय संस्था म्हणूनच कार्य करेल आणि कंपनीच्या ताब्यातले भारतीय भूप्रदेश हे ब्रिटनचा राजा, त्याचे वारसदार आणि उत्तराधिकारी यांच्या अधिपत्याखाली येतील. आता या कंपनीची एक व्यापारी संस्था म्हणून जी काही ओळख होती, जे काही त्यांचं कार्य होतं, ते संपुष्टात आलं. यानंतर नागरिक सेवकांच्या निवडीसाठी मुख्य स्पर्धात्मक पद्धती आणण्याचा प्रयत्न हा सुरू झाला होता, पण संचालक मंडळांनी अर्थात बोर्ड ऑफ डायरेक्टरने याचा विरोध केला. कारण बोर्ड ऑफ डायरेक्टर्स याच्या आधी नागरी सेवकांची निवड करत होत आणि त्यासाठी कोणतीही विशेष स्पर्धा परीक्षा घेतली जात नव्हती. याचं कारण म्हणजे बोर्ड ऑफ डायरेक्टर्सला भारताच्या प्रशासनावरती आपलेच लोक बसलेले बघायचे होते, जेणेकरून त्यांच्या फायद्यासाठी ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या प्रशासनाकडून त्यांना सोयीस्कर पद्धतीने करून घेता येतील आणि म्हणूनच संचालक मंडळांनी या मुख्य स्पर्धात्मक पद्धतीला विरोध केला. पूर्ण ब्रिटिश भारतासाठी कायदे करण्याचा अधिकार आता फक्त आणि फक्त भारताच्या गव्हर्नर जनरलकडे होता. आपण पाहिलं, मुंबई आणि मद्रास ज्या प्रांतांसाठी सुद्धा कायदे करायला भारताचा गव्हर्नर जनरलच अधिकृत आहे, त्या त्या प्रांतांचे गव्हर्नर हे त्या प्रांतासाठी कायदे बनवू शकणार नाहीत. गव्हर्नर जनरलच्या कौन्सिलमध्ये एक चौथा सदस्य कायदा सदस्य म्हणून नेमण्यात आला, पण हा एक तात्पुरता सदस्य होता आणि त्यासाठी लॉर्ड मेकॉलेची निवड करण्यात आली. भारतीय कायद्याचं सहतीकरण अर्थातच कोडिफिकेशन ऑफ लॉ झालं आणि हे करण्यासाठी कायदा आयोग स्थापन करण्यात आला. या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी सुद्धा लॉर्ड मेकॉलेचीच निवड करण्यात आली होती. यानंतर लॉर्ड विल्यम बेंटिक हा पहिला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया भारताचा बनला. ही एक कायद्याची ओळख आहे की या कायद्याने भारताला गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया दिला आणि आपला पहिला गव्हर्नर जनरल हा लॉर्ड विल्यम बेंटिक याला संबोधलं जातं. हा कायदा म्हणजे ब्रिटिश भारतातलं केंद्रीकरणाचा अंतिम टप्पा. आपण आधीच पाहिलं, सत्तेचं केंद्रीकरण झालं आहे. त्यानंतर गव्हर्नर जनरलद्वारे पूर्णतः नागरी आणि लष्करी कामकाजावरती नियंत्रण करण्यात आलं. भारतामधील कंपनीचं क्षेत्र हे राजांचे वारसदार, त्या राजांचे वारसदार आणि उत्तराधिकारी यांच्या विश्वस्त या नात्याने कंपनी धारण करेल. या कायद्याने आग्रा प्रेसिडेन्सी ही एक नवीन प्रेसिडेन्सी निर्माण केली. त्यानंतर व्यापारी आणि ख्रिश्चन धर्म उपदेशकांना परवाना न घेता म्हणजेच विदाऊट एनी परमिट भारतात येण्याची अनुमती दिली. याआधी एवढी खुली परवानगी ख्रिश्चन धर्म उपदेशकांना परवाना न घेता भारतात येण्यासाठी मिळालेली नव्हती.
भारतातील गुलामांच्या स्थितीमध्ये सुधारणा आणि गुलामगिरीची प्रथा संपुष्टात आणण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या. ही गुलामगिरी संपुष्टात आणण्यासाठी श्रेय लॉर्ड विल्यम बेंटिक याला दिलं जातं. त्याच्याप्रमाणे भारतामध्ये सती प्रथा बंद झाली. त्याचं श्रेय सुद्धा जर ब्रिटिश गव्हर्नरमध्ये आपल्याला कोणाला द्यायचं असेल तर ते लॉर्ड विल्यम बेंटिक यांनाच दिलं जातं. धन्यवाद मित्रांनो, आपण इथपर्यंत बघितल्यावर भेटूया पुढच्या ब्रेन टीझरमध्ये.